केसे लड़ोगा, अनि दूसरा क्या है पर्याप्त व्यक्तिशाकप्रतिदिका, परंतु दूसरा पर्याय तो होगा, तो पर्याय व्यक्तिशाक आजाएं सर्व कार्यकर्ता जा, चला स्वप्न दोषी, व्यक्तिशाक बता ही, पर्याय स्वीकार कर, ये अदालतों के एक दिन आजाद तो संयुक्त खाल

पाटील झालं आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा काबुसा घेतलेला आहे आणि मग कार्यकर्त्याचा आग्रह असेल तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी आर्ग लागला खासदार सुप्रिया काही आर्ग लागला आणि मग मी त्यांना सांगितलं सर की इंदापूरला जावं लागेल

लोकांची भूमिका मला असं भूमिका यासाठी महत्वाची आहे गेले दहा वर्ष झाला या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागून ठामपणे उभे त्यांना खूप त्रास झाला गावागावांमध्ये खूप अन्याय झाला विकास कामांच्या ऐवजी अनेक मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतले आपल्याला माहिती कैलास जोशी भाऊ कैलास जोशी सोलन साहेब यांनी हा इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचा राजकारण विकासाचं राजकारण सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण

मला असं वाटतं आता झालेली आहे त्याच्यावर मला काही अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही विधान परिषदेचा प्रस्ताव होता नो कॉमेंट ज्या भाऊ ज्या पवार कुटुंबाच्या विरोधात आपण गेले अनेक वर्ष राजकीय आखाड्यात उपस्थित खेळला त्याच पवार पवार कुटुंबातल्या एका आपल्याला युती प्रवेश लागेल राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलीचे आणि आमचे मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात ते राहिलेही पाहिजे तुमचा आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही का इतर पक्षातले आहेत काय त्यांचे काही आमचे संबंध काही दुरावले आहेत का नाही राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन असतात ते टिकवावं लागतात की तर मराठाची संस्कृती आहे ही संस्कृती जपल्याचं काम आपल्या सर्वांचं भारतीय जनता पक्षाच आताच आम्ही सर्व इथं अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे इथं युवा मोर्चाचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत माझ्या सहित हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्य पदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो नो कॉमेंट्स असलेला इंदापूर मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती आता हा मेळ कसा घालायचा याची काय मला कल्पना नाहीये आणि मला असं वाटतं तो पक्षाचे प्रमुख ठरवते राष्ट्रीय सहकारी साखर पक्षाचा आहे